त्यांना काही कामधंदाच राहिलेला नाही आहे. मग रोज काहीतरी बोलायला पाहिजे, कारण ते लोकसभेचे विरोधी पक्षनेता आहे, काँग्रेसचा चेहरा आहे. ते सारखं काहीतरी बोलले नाही तर ते जर सरळ बोलले तर तुम्ही छापणार नाही, दाखवणार नाही. काहीतरी असं फंटास्टिक बोलायला लागतं, कारण इतक्या वेळा त्यांनी मांडणी करून ते काही हे प्रूव्ह करू शकले नाहीत. काय झालं मग आता त्यांना मग असं म्हणायचं का की लोकसभेला तुम्हाला चांगल्या सीट मिळाल्या, प्रामुख्याने Maharashtra मध्ये, उत्तर प्रदेशमध्ये, पण तिथे तुम्ही मतचोरी केली का? काय म्हणायचं, मतचोरी तुम्ही केली का? म्हणजे जेव्हा जेव्हा रिझल्ट तुमच्या बाजूने लागतात तेव्हा EVM चांगलं, मतचोरी नाही. जेव्हा जेव्हा रिझल्ट तुमच्या बाजूने लागत नाही तेव्हा EVM वाईट, मतचोरी झाली. म्हणजे काय हे न कळण्यात की सर्वसामान्य माणसं
त्यांचं असं म्हणणं दादा की मी विरोधी पक्ष नेता आहे, मी पुराव्याशिवाय कधीच बोलत नाही असं त्यांचं म्हणणं.
मग मांडा, सुप्रीम कोर्ट आहे, सुप्रीम कोर्टात जा. निवडणूक आयोगाने त्यांच्या पुराव्याची दखल घेतली नसेल तर प्रत्येकाला त्याच्या नेक्स्ट स्टेप असते. सुप्रीम कोर्टाच्या नंतर सुद्धा सुप्रीम कोर्टाच्या डिसिजनला रिव्हिजन असते आणि त्या डिव्हिजनमध्ये सुद्धा तुम्हाला न्याय मिळतो. त्यामुळे समजा निवडणूक आयोग तुमच्या पुराव्याकडे दुर्लक्ष करत असेल, न्यायालयात जा.
दादा, Solapur.
दादा, नवीन बिल्डिंगचं देखील काम आतापर्यंत रखडलेलं आहे.
रोज उठून या इलेक्ट्रॉनिक मीडियावरचा स्पेस खाऊ नका.
नवीन बिल्डिंग.
हां.
मागील 4 वर्षांपासून टाटा पॅसेंजर कारचे अधिकृत डीलर म्हणून पद्मजा मोटर्स नांदेड, लातूर आणि धाराशिव जिल्ह्यात सेवा देत आहे. आता Solapur मध्ये भव्य शोरूम व अद्ययावत वर्कशॉपचा शुभारंभ करत आहोत. शुभारंभ शुक्रवार दिनांक 19 सप्टेंबर 2025 रोजी सकाळी 11:30 वाजता. शुभ हस्ते माननीय खासदार अशोकराव चव्हाण साहेब, माजी मुख्यमंत्री, Maharashtra राज्य, सिने अभिनेत्री प्राजक्ता गायकवाड आणि सिने अभिनेता व दिग्दर्शक मकरंद अनासपुरे यांच्या विशेष उपस्थितीत संपन्न होणार आहे. प्रमुख उपस्थिती आमदार विजयकुमार देशमुख, आमदार सुभाष देशमुख, आमदार देवेंद्र कोठे, आमदार राजेश पवार, Solapur बाजार समितीचे सभापती दिलीप माने, माजी आमदार अमर राजूरकर, माजी सनदी अधिकारी बालाजीराव खतगावकर आणि टाटा मोटर्सचे वरिष्ठ अधिकारी यांच्या उपस्थितीत संपन्न होणार आहे. तर या प्रसंगी आपली उपस्थिती आमच्यासाठी प्रेरणादायी ठरेल. विनीत बालाजीराव जाधव व समस्त पद्मजा मोटर्स परिवार. पद्मजा मोटर्स, विमानतळाजवळ, होटगी रोड, मजरेवाडी, Solapur. मोबाईल 8888872507. उद्घाटन प्रसंगी हेरियर EV या नवीन गाडीचा लॉन्चिंग सोहळा होणार आहे.